नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज करमाळा या ठिकाणी अवकालेली सात क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वैजापूर या ठिकाणी अवकालेली सात क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली तीनशे एक क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.